मनोज जरांगे आता मराठा आरक्षणावरून चांगलेच आक्रमक झाले. छत्रपती संभाजीनगरमध्ये मनोज जरांगे पाटलांनी समाज बांधवांना संबोधित केलं होतं. अलीकडेच जरांगेंनी शांतता जनजागृती रॅलीचं आयोजन केलं होतं. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, आता छत्रपती संभाजीनगर अशी ही रॅली पार पडली. पण मनोज जरांगेंचं भाषण सुरू असतानाच आलेला मराठा बांधव माघारी परतताना बऱ्याचदा बघायला मिळाला.
त्या नोंदी सरकारी आहेत त्या रद्द. देव आला तरी होत नसत्या, देव आला तरीही त्या रद्द होत नसत्या, त्या रद्द करा. शिंदे समिती रद्द करा. मागणी बी बघा कशी करतो. आणि मी मंडल कमिशन रद्द केला, मग काय खाशील? ढेकळं खाशील का? मग ढेकळं खाशील. मंडल कमिशन उडो तुम्हाला माहिती, फक्त मला ओबीसीचं वाटोळं करायचं नाही. नाही तर मंडल कमिशन 15 दिवसाच्या आत बरखास्त खाली दिसलं सगळं 27% ओबीसीचं आरक्षण रद्द होऊ शकतं. फक्त मला गोरगरिबाचं वाटोळं करायचं नाही. तू मला साधं समजू नको छगन भुजबळ. आपले कांदे खाय नीट राय. तुला सांगतो, डबल डबल जर माझ्या नादी लागला ना, काय म्हणायचे लोक माहिती आहे तुला. एवढे लोक.
भांडण होणार का नाही? यांना भांडण विकत घे सांगितलं कुणी? धनगर बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न मराठ्यांनी हातात घेतला, मुस्लिम आरक्षण सुद्धा मराठ्यांनी हातात घेतलंय. आता नवीनच काही काही समाजाचं आपण घेतलं हातात, राजपूत समाजाचं, लिंगायत समाजाचं. काय चुकीचं बोलतो आपण? त्यांना मिळालं पाहिजे, दलित बांधवांना न्याय मिळाला पाहिजे. काय चुकीचं सांगतोय आपण? हे त्याला खपत नाही. त्यांनी काय डाव टाकला, मला बदनाम कसं करायचं बघा. जे आज 3 प्रयोग सरकारनं संभाजीनगरमध्ये केले, असेच 3 प्रयोग तिकडे केले, त्याच्यात यशस्वी झाले नाही. याच्यात किती होते तुम्हाला बघून द्या 2 दिवसात. 3 टाकला पहिला आपल्या आंदोलनाच्या पुढे आंदोलन बसलं, दोघांच्या गाड्या घालून येणार. गाडीला गाडी नाही घातली तरी ते शेजाऱ्या गाडीत दगड आणणार आणि म्हणणार मराठ्याने आमच्या गाड्या फोडल्या. हे छगन भुजबळला आंतरवालीच्या पुढे आंदोलन बसल्यावर घडून आणायचं. त्याचं कारण सांगतो, आमची 10 महिन्याची परवानगी आमची रद्द झाली आणि त्यांना परवानगी मिळाली. एवढे दाखले आहेत ना मग आम्हाला छगन भुजबळ. पण तो आता मला शब्द नाही वापरायचा, पण तो लय पुढचा आहे. हा वाचतात फक्त इतक्या वर्षात तुला मीच लागलो नाही तर तो सगळ्याला धमक्याचा, पण तो दिलेला आहे. म्हणजे मागचा पक्ष तो.